शेतकरी मित्रांनो नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं आहे की सकाळचा डाएट प्लॅन. सकाळचा डाएट प्लॅन म्हणजेच सकाळी उठल्यानंतर दोन तासानं जर आपल्याला काही घ्यायची इच्छा असेल तर हे ज्यूस घ्यावं. शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचं किंवा सहाशे एकाहत्तर ह्या व्हरायटीचा ऊस आपण मुद्दाम खाण्यासाठी घरी एक दोन तास लावा किंवा आपण ते एखाद्या रसवंतीवरून रस काढून आणा आणि सकाळी डाएट प्लॅनसोबत हा ऊसाचा रस तुम्हाला वर्षामध्ये वर्षा बारा महिन्यामध्ये तुम्हाला आठ महिने खायला मिळतो. ही गोष्ट लक्षात घ्या. कारण कशामुळं आज डाएट प्लॅनमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहेत आणि तब्येतीच्या पण समस्या खूप वरचढ होत आहेत. त्यामुळे सगळ्यात चांगला रस आणि सगळ्यात चांगलं जर समजा इम्युनिटी पॉवर जर वाढवायची असेल आणि गोड असं जिभेला काहीतरी खावं असं वाटत असेल तर तुम्ही ऊसाचा रस घेऊ शकता. तर मित्रांनो, ऊसाचा रस जर समजा तुम्ही ऊस जर समजा दातानं चावून खाल्ला तर दातं पण मजबूत राहतील आणि तुमचे जबड्याचे जे ब्रेन हॅमरेज तुम्हाला कधीच होणार नाही. कारण कशामुळं की ज्यावेळेस तुम्ही ऊस चावून खाता त्यावेळेस पूर्ण तोंडाचा आणि पूर्ण डोक्याच्या शिरांचा हा व्यायाम होत असतो. सगळ्याने सगळ्या शिरा तुमच्या दातामुळं आणि तुमच्या दाबाडाच्या ज्या चावण्यामुळं त्या कसून योग्य प्रकारे होत असतात. इकडं पहा, ज्यावेळेस असा ऊस आपण एक ऊस पूर्ण चावून खाऊ त्यावेळेस पूर्ण शरीराच्या पूर्ण डोक्याचा, हे डोकं जे आहे ना मानेपासून वरचा भाग हा शरीरामध्ये खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा घटक आहे. तर याच्यापासूनच सगळं काही चालत असतं. म्हणून त्याचा जर त्याचा जर पूर्ण व्यायाम करायचा असेल तर सकाळी तुम्ही चार टिपरे, कमीत कमी चार टिपरे सकाळी उठल्यानंतर दात घासल्यानंतर जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही ऊस घ्या, म्हणजे तुमचं आरोग्य सदृढ राहील तुम्हाला आणि कोण कधीच तुम्हाला अटॅक येणार नाही, ब्रेन हॅमरेज कधीच होणार नाही. ही गोष्ट शंभर टक्के लक्षात घ्या. तर ऊस खा मित्रांनो आणि तंदुरुस्त राहा. ऊस खा आणि तंदुरुस्त राहा. दातानं चावून खा, रस पिल्यापेक्षा सगळ्यात चांगला आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद.